श्री गणेशाच्या सहाव्या आरतीच्या मुहूर्तावर 9 सप्टेंबरला झाले अमित कॉटन फायबर मलकापूर येथे नवीन कापसाचा शुभारंभ. अमित कॉटन फायबर या जिनिंगमध्ये नवीन वर्षाच्या नवीन कापसाचे शुभमुहूर्त मंत्र उपचाराने यावेळी जिनिंगच्या संचालक करण्यात आले. यावेळी जिनिंगच्या संचालक श्री सुभाषभाऊ चौधरी, राजूभाऊ चौधरी, श्री अशोकजी अग्रवाल, श्री गणेशजी अग्रवाल व सुमित भाऊ चौधरी, निखिल शेठ, प्रणय शेठ या संचालक मंडळा उपस्थित होते. आज नव्या कापसाला 7200 रुपये भाव देण्यात आला आहे. यावेळी व्यापारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्या जेवणासाठी मिरचीची भाजी, भाकर, गणपती बाप्पाचे लाडू असा शेतकऱ्यांसाठी मेनू ठेवला होता. अमित कॉटन फायबरचा खूप चांगल्या प्रकारे कौतुकास्पद शेतकऱ्यांना चांगला भाव देऊन संपन्न झाला. जिनिंगच्या संचालक सुभाष शेठ म्हणाले की शेतकऱ्यांनी चांगला दर्जा कापूस आणावा व चांगल्या प्रकारचे भाव आम्ही कापसाला देऊ. कवळी अलग ठेवावी, चांगला कापूस वेगळा ठेवावा, चांगला कापसाचे चांगले भाव देण्यात येतील. येणारा हंगाम शेतकरी बांधवांना सुख समृद्ध जावो, भरभराटीचा जावो अशी अपेक्षा राजभाऊ चौधरी यांनी व्यक्त केली आहे. AGS न्यूजसाठी जामनेर तालुका प्रतिनिधी गुरव.
नवीन कापसाच्या खरेदीचा शुभारंभ करण्यात आला आहे. आज रोजी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित झाले आहे. माझं शेतकरी बंधूंना एकच विनंती आहे की त्यांनी आपला कापूस प्रतवारीत आणावा. हा जास्तीत जास्त चांगल्या प्रतीचा कापूस वेगळा ठेवून त्याला योग्य प्रमाणे वर्गीकरण करण्यात यावे, तर योग्य भाव देण्यात येतील. अमित कॉटन फायबरतर्फे प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना न्याय देण्याचा किंवा योग्य भाव देण्याचा प्रयत्न करत आला आहे. आजपर्यंत शेतकऱ्याचा इथं उत्कृष्ट प्रतिसाद लाभत आला आहे आणि भविष्यात लाभेल हीच माझी इच्छा आहे, सदिच्छा आहे. आणि शेतकऱ्यांना हे वर्ष चांगलं जावं हीच माझी परमेश्वराचरणी प्रार्थना.
विदर्भाची कॉटनचे जाणता राजा अमित कॉटन यांना मी सर्वप्रथम सगळ्या व्यापाऱ्यांकडनं, शेतकरी बांधवांकडनं, दलाल बांधवांकडनं शुभ मुहूर्ताच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज त्यांनी नवीन मालाला 7000 रुपये भाव देऊन एक चांगला उपक्रम निर्माण केला आहे. त्यांनी असं शेतकऱ्यांचं हित जाणून दरवेळेस कापसाला चांगला भाव द्यावा हीच मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की अमित कॉटन दिवसेंदिवस भरारी घ्यावी हीच अपेक्षा बाळगतो आणि देवाजवळ प्रार्थना करतो. धन्यवाद.
वतीने, सुभाषजी चौधरी यांच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं सादर सत्कार करतो, आमंत्रण करतो की तुम्ही आलात मुहूर्ताला आपल्या अमित कॉटन फायबरच्या. पुढचं सीझन आपल्या सगळ्यांसाठी चांगलं जावं, सगळ्या कास्तकारांना चांगले भाव भेटो, आपल्या सगळ्यांचा धंदा चांगला झाला हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सगळ्यांसाठी हार्दिक शुभेच्छा नवीनसाठी. धन्यवाद.